शेतकरी बांधवांनो नमस्कार. तुम्ही जर छत्रपती संभाजीनगर विभाग, अमरावती विभागातील किंवा मग नागपूर विभागातील वर्धा जिल्ह्यातील जर असाल तर मग तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची अपडेट आहे. तर पहा मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व जिल्हे व नागपूर विभागातील वर्धा जिल्हा शेतकरी आत्महत्याग्रस्त अशा चौदा जिल्ह्यातील ए पी एल केशरी शिधापत्रिकाधारक शेतकरी जे राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम दोन हजार तेरा अंतर्गत समाविष्ट नाहीत त्यांना अन्नधान्याऐवजी थेट रोख रक्कम हस्तांतरित केली जाते. मित्रांनो, त्यांना प्रतिमाह प्रति लाभार्थी एकशे सत्तर रुपये इतके दिले जातात. मग मित्रांनो, दोन हजार पंचवीस सव्वीस करिता या योजनेसाठी नव्वद कोटी इतके अनुदान मंजूर आहे. त्यापैकी पंचेचाळीस कोटी इतका निधी अर्थसंकल्पित वितरण प्रणालीवर खर्चास उपलब्ध करून देण्यास शासनाने मान्यताही दिलेली आहे. तर पहा मित्रांनो, समोर तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे जिल्हानिहाय. तर पहा मित्रांनो, समोर तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे जिल्हानिहाय जी लाभार्थी संख्या आहे ती आपल्याला दिसत आहे आणि टोटल शासनाकडून चौवेचाळीस कोटी एकोणपन्नास लाख ब्याऐंशी हजार सहाशे पन्नास इतके रुपये हे लाभार्थ्यांना वितरित केले जाणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो ही अपडेट होती जी मी माझ्या पद्धतीने तुमच्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्न केला. तरी मित्रांनो, जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा आणि तुमचं वैयक्तिक मत काय आहे ते नक्कीच या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नमूद करा. धन्यवाद मित्रांनो.